जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, police_bharti_2025च्या अनुषंगाने संपूर्ण राज्यभरात पोलीस भरतीच्या प्रक्रियेला वेग आला असून पोलीस भरतीसाठी लागणारा जो पहिला टप्पा आहे म्हणजेच शारीरिक चाचणी, तर याच शारीरिक चाचणीचा शेड्यूल 11 तारखेपासून सुरू आहे आणि 11 आणि 12 तारखेला मित्रांनो बऱ्याच उमेदवारांनी फिजिकल दिलेली आहे. तसेच भरपूर उमेदवार असे आहेत की ज्यांची फिजिकल अजूनही बाकी आहे, ज्यांची फेब्रुवारी अखेर किंवा मार्चपर्यंत ही फिजिकल गेलेली आहे. तर अशा उमेदवारांसाठी मित्रांनो फिजिकलमध्ये किती गुण घ्यायचे आहेत, आपण सेफ झोनमध्ये किती गुणांवर असणार आहोत, मुले किती गुण बनवत आहेत, म्हणजेच 1600 मीटरमध्ये किती, 100 मीटरमध्ये किती आणि गोळाफेकमध्ये मुलांचे किती गुण बनत आहेत आणि एकंदरीत मुलांचा टोटल ॲव्हरेज स्कोअर काय असतो याचा अंदाज मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओतून येणार आहे, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला येणार तुमची जे काही फिजिकलची चाचणी आहे त्या येणाऱ्या चाचणीमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या स्वतःला प्रूव्ह करता येईल. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण या ठिकाणी माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे सांगणार आहोत. तर जे 11 आणि 12 फेब्रुवारीला पोलीस भरतीची मैदानी चाचणी झाली आहे त्या मैदानी चाचणीचे एका जिल्ह्याचे आपल्याला या ठिकाणी गुणतालिका प्राप्त झालेली आहे. तर ती आपण या ठिकाणी संपूर्ण सविस्तर समजून घेऊया की किती मुलांचा या ठिकाणी ॲव्हरेज स्कोअर काय येत आहे. तर बघा, सोलापूर शहर police_bharti_2025 police आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या आस्थापनेवरील police_bharti_2025 दिनांक 11 फेब्रुवारी 2026 ते 14 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये पोलीस शिपाई व बँड्समॅन पोलीस शिपाई पदासाठी मैदानी चाचणी घेण्यात येत आहे. ठीक आहे. त्यानंतर दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी उपस्थित उमेदवार यांचे मैदानी चाचणीचे गुण प्रसिद्ध करण्यात आले असून सदर गुणांमधील काही आक्षेप असतील तर उमेदवारांनी समक्ष किंवा हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे किंवा ईमेल ID दिली आहे. या ईमेल IDवर यादी प्रसिद्ध केल्याच्या दिवसापासून 24 तासाच्या आत आपले आक्षेप नोंदवायचे आहेत. त्यानंतर आलेल्या तक्रारींचा विचार करण्यात येणार नाही. तर ज्या उमेदवारांनी मित्रांनो काल फिजिकल दिलेली आहे 12 तारखेला, त्यांनी मित्रांनो आज म्हणजे 24 तासांच्या आत तुम्हाला जर काही आक्षेप असतील किंवा तुमच्या गुणांमध्ये काही गडबड झाली असेल तर तुम्हाला ते आक्षेप नोंदवायचे आहेत. आणि ज्या उमेदवारांचे पुन्हा आता फिजिकल बाकी आहे, ज्यांची नंतर फिजिकल होणार आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर बघा, यामध्ये त्या मुलांची जी यादी आहे किंवा ज्या उमेदवारांची यादी आहे त्यामध्ये उमेदवारांना किती गुण मिळाले आहेत तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी. मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर यादी दाखवत आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो की पहिल्यामध्ये अनुक्रमांक दिलेला आहे, पहिल्यामध्ये अनुक्रमांक, त्यानंतर दुसरा दिलेला आहे मित्रांनो रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, त्यानंतर नेम आहे, त्यानंतर जेंडर आहे, त्यानंतर चेस्ट नंबर म्हणजे उमेदवारांना चेस्ट नंबर काय मिळाला होता, त्यानंतर या ठिकाणी डिटेल नंबर दिला आहे, त्यानंतर आहेत 1600 मीटरची टाईम मित्रांनो, या ठिकाणी 1600 मीटरची टाईम, त्यानंतर 1600 मीटरला किती गुण मिळाले आहेत, त्यानंतर 100 मीटरची टाईम, 100 मीटरला किती गुण मिळाले आहेत उमेदवारांना ते दिलं आहे. त्यानंतर शॉटपुट डिस्टन्स म्हणजे जो गोळा फेक आहे तो गोळा किती उमेदवारांनी लांब फेकलेला आहे तो दिला आहे. त्यानंतर शॉटपुटमध्ये गोळ्याचे मार्क आणि या ठिकाणी एकंदरीत टोटल तुम्हाला फिजिकलचे मार्क या कॉलममध्ये दिसत आहेत. ठीक आहे, तर या कॉलममध्ये तुम्हाला फिजिकलचे मार्क दिसत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, यामध्ये उमेदवारांना या ठिकाणी किती गुण मिळालेले आहेत. तर बघा, टोटल या ठिकाणी आपण सुरुवातीचे बघू 27, 16, 37, 34, 42, 21, 32, 28, 36, 35, 41, 19, 36, 23, एक, त्यानंतर 19 दिसत आहे इकडे, 32, 30 असे मित्रांनो या ठिकाणी मुलांना मार्क आहेत. तर आपण ही पहिला पेज आहे मित्रांनो बघा. त्यानंतर इकडे पुन्हा किती उमेदवार आहे तर भरपूर एका पेजवर 65 उमेदवार आले आहेत. बघा या ठिकाणी सुद्धा भरपूर कमी, हा एक उमेदवार या ठिकाणी 47 गुणांवाला दिसत आहे. त्यानंतर बाकी उमेदवारांना मित्रांनो कमी मार्क आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांची फिजिकल जी आहे ही खूप काही जास्त बनलेली दिसत नाही. बघा या ठिकाणी मी हळूहळू स्क्रोल करून तुम्हाला दाखवत आहे. इकडे 200च्या जवळ म्हणजे 201 उमेदवार झाले आहेत. तरी या ठिकाणी सुद्धा बघा तुम्ही 39, 39, 4, 14 एकदम कमी मार्क या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अत्यंत कमी म्हणजे अत्यंत कमीही म्हणता येणार नाही, मध्यम स्वरूपाची या ठिकाणी मुलांची फिजिकल झालेली आहे. बघा इकडे 26, 9, 17 असे एकंदरीत किती उमेदवार झाले आहेत या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर पूर्ण दाखवतोय. तर बघा या ठिकाणी 660 उमेदवारांनी फिजिकल दिलेली आहे आणि आपण जर एकंदरीत फिजिकलचा जर आकडा बघितला या ठिकाणी तर भरपूरच उमेदवारांना 30पेक्षा कमी गुण आहेत. 30पेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवारांची संख्या मित्रांनो जास्त असल्यामुळे निश्चितच या ठिकाणी कटऑफ जी आहे ती जास्त हाय जाणार नाही. त्यामुळे आता तुम्हाला ठरवायचं आहे बघा या ठिकाणी की आपण ॲव्हरेज स्कोर किती बनवायचा आहे, म्हणजे तुमचा जवळपास किती स्कोर असल्यावर तुम्ही सेफ झोनमध्ये येणार आहात त्याचा तुम्हाला अंदाज आलेला असेल. तर बघा मित्रांनो, आता यानंतर तुम्हाला या विद्यार्थ्यांवरून कसं आहे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी अंदाज बांधता येईल एका लिस्टवरून की आपण <clears throat> कोणत्या रेंजमध्ये जर मार्क घेतले तर आपण सेफ झोनमध्ये असणार आहोत. तर बघा आता तुम्हाला पुढील जे काही आहे ते नियोजन तुम्हाला स्वतःचं आखायचं आहे आणि त्या पद्धतीने तुमचा गोळा किती जातो, 100 मध्ये किती मार्क बनतात आणि 1600मध्ये किती मार्क बनतात याचे तुम्हाला या ठिकाणी ॲव्हरेज काढून तुम्हाला जर काही कमी उणिवा असतील तर ते तुम्हाला डेव्हलप करता येतील. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल आणि यामधून तुम्हाला मोटिवेशन मिळेल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.